नमस्कार, मी एन व्ही आले. हे माझे मंदिर आहे. Let's go to dinner.
So नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही डिनरला चाललेलो आहोत बाहेर. काल दिदीचा आमच्या बर्थडे झाला आहे, सो तिच्याकडनं आम्हाला ही रिटर्न पार्टी आहे.
करा, लाईक करा,
करा.
हम शेअर करा.
Bye.
Bye bye. Let's go to shopping.
No, let's go to car. संध्याकाळच्या दरम्यान आज इकडे पाऊस लागलेला आहे, त्याच्यामुळे सगळीकडे पाणी आहे.
Bye Mandiri.
Bye.
Bye.
Finally आम्हाला रिक्षा भेटलेले आहे आणि आम्ही चाललो आहे डिनरला.
आणि नंतर मी तुला हग दिला आणि मग
अरे
मम्मा
शांत बस ग जरा बाई.
ठीक है, आप चलो.
हा मसाला
माझ्याकडे
तुझ्याकडे दोन मिनिटात ते काय ते कपडे बिपडे नंतर घे, पटकन इथे ये.
सो आम्ही आता हॉटेलला पोहोचलेलो आहोत.
हे एवढं गरजेचं होतं का आत्ता करायचं जेवायला येताना?
अरे नंतर शॉप बंद होणार ऋषिकेश.
जिजूंनी ऑर्डर केलेले ऑलरेडी. आता जेवण येणार आहे आमचं.
दोन मिनिटात इथे यायला पाहिजे. जेवण तुझ्यासाठी थांबवलंय सगळं.
बोल पहिला, बोल बोल ना.
एक व्हॅनिला, एक स्ट्रॉबेरी.
इकडे बघ,
एक बटर.
पिंकवाला नाही आहे बाबू अवेलेबल.
ठीक वाला भेटत नाही ग, इथे भेटत नाही. मी तुला स्ट्रॉबेरी आण सांगितलं पाहिजे. नाही, कप मध्ये, कप मध्ये. ए गेट लॉस्ट दे.
ते चष्मा दिसता.
Thank you so much सर्वांना हा माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. असंच मला सपोर्ट करत राहा. आता आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, subscribe करा.